आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज दुपारीपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची मुदत होती. यामध्ये झरी गटातून नयना दिलीपराव देशमुख यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. तर झरी गणातून दत्ता होनाजी जगाडे, उत्तम कामाजी जगाडे, चंदाबाई प्रल्हाद होगे आणि केशरबाई महेश मठपती यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. साडेगाव गणामधून दीपाली कपिलकुमार देवडे, शीतल आकाश नाईक, उषाबाई काशीनाथ भांगे, सविता सोनाजी बनसोडे व लता उत्तम भीमराव बसुळे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. टाकळी बोबडे गटातून रेवती दिनेश बोबडे, अनुराधा ज्ञानेश्वर काळे, प्रिया कृष्णा भरोसे आणि बोबडे हौसा पांडुरंग यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. नांदगाव गणामधून राजामती आबासाहेब धरणे यांनी एकमेव उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. टाकळी बोबडे गणामधून एकही उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आलेला नाही. तर टाकळी कुंभकर्ण जिल्हा परिषद गटातून सोनाली धनंजय देशमुख, वंदना गोविंद देशमुख, महिमा प्रतीक जयस्वाल, पुष्पा रामप्रसाद चांदणे, ऋतुजा बाळासाहेब सोळंके, संगीता शंकर आव्हाड यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. टाकळी गणामधून अशोक देवीदास सामाले, अच्युत धोंडीबा चट्टे, तुळशीराम मंचक सामाले, सुदर्शन शिवाजी कदम, शिवप्रसाद राजेंद्र कदम, संतोष लिंबाजी सामाले, पंडितराव सदाशिवराव देशमुख, नितीन विश्वनाथ देशमुख व सर्जेराव शंकरराव देशमुख यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. नांदापूर गणामधून संदीप भगवानराव रसाळ, वसंता पुरभाजी रसाळ, सोपान नारायण आरमाळ, कृष्णा बालासाहेब कदम व रोहिदास जनार्दन नवघरे यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. जिल्हा परिषद पेडगाव गटातून आश्रोबा विश्वनाथ कदम आणि श्रीमती आव्हाड रुक्मिण प्रल्हाद या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज आज मागे घेतले आहेत. पेडगाव गणामधून रोहिदास जनार्दन नवघरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. आर्वी गणामधून अर्चना रावसाहेब पुंड आणि आव्हाड रुक्मिणबाई प्रल्हाद या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. जांब गटामधून प्रदीप बालासाहेब सोनटक्के यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे.
तर जांब गणामधून गंगाधर मारुती जोध आणि रुक्मिणबाई साहेबराव रेंगे या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. उमरी गणामधून एकही उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आलेला नाही. पिंगळी गटामधून सीमा पांडुरंग सावंत, रोशनी प्रशांत धबाले, पूजा सुधाकर लोखंडे आणि श्रीमती गयाबाई हरिभाऊ सावंत या चार जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. पिंगळी गणामधून शीला सुभाष जोंधळे, रोशनी प्रशांत धबाले आणि पूजा सुधाकर लोखंडे या तीन उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. आसोला गणामधून मीनाक्षी त्र्यंबक भरोसे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे. सिंगणापूर जिल्हा परिषद गटातून सोगे आनंद गोपाळराव, श्याम आवडाजी गमे व विशाल एकनाथ खुपसे या तिघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. सिंगणापूर गणामधून एकही उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आलेला नाही. ब्राह्मणगाव गणामधून मधुकर इंदरराव काळदाते यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. पोखर्णी नरसिंह जिल्हा परिषद गटातून गवळण गोकुळनाथ लोखंडे, सुनीता माधवराव चव्हाण आणि कविता अनुराध धबाले या तिघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. पोखर्णी नरसिंह गणामधून दीपक तुकाराम पवार आणि सावित्रा ज्ञानेश्वर गिरी या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले मागे घेतले आहेत. ब्रह्मपुरीतर्फे पाथरी गणातून अंकुश दत्तराव कोपनर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. जिल्हा परिषद लोहगाव गटातून आगामिया महमूद सय्यद आणि रोहिणी मंचक वाघ या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. लोहगाव गणामधून नारायण अच्युत वाघ आणि सालेख बाशामिया शेख या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. उखळद गणामधून मुमताज मुजीब सय्यद आणि कविता भागवत सावने या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. जिल्हा परिषद दैठणा गटातून राजश्री केशवराव कछवे आणि सुनीता बालासाहेब गमे या दोघांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले आहेत. दैठणा गणामधून एकही उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आलेला नाही. तर धसाडी गणामधून लक्ष्मीबाई मधुकर लाड या एकमेव उमेदवारानं आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
आज सर्व राष्ट्रीयकृत बँक कर्मचाऱ्यांनी देशव्यापी संप पुकारला होता. यामध्ये परभणीतील राष्ट्रीयकृत बँकांचे कर्मचारी देखील सहभागी झाले होते.
आजच्या या संपामध्ये परभणी जिल्ह्यातल्या सर्व राष्ट्रीयकृत बँकांचा सहभाग असून सकाळी 10 वाजता शहरातल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मुख्य शाखेसमोर सर्व बँकांच्या वतीनं घोषणा देऊन शासनाच्या निष्काळजीपणाचा निषेध नोंदवण्यात आला. यामध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. तर यावेळी कर्मचारी संघटनेचे असिस्टंट जनरल सेक्रेटरी विनोद नखाते यांनी उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी बालाजी कापसे, सुशील काकडे, दौलत सरवदे, योगेश गुंडाळे, विश्वास भोसले, विवेक वाडकर, राहुल उत्तरवार, ज्ञानेश्वर शेंगुळे, जाधव आदींसह मोठ्या संख्येनं अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. मंत्री गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख टाळून त्यांचा अवमान केला आहे. या प्रकरणी परभणीत आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं गिरीश महाजन यांच्या फोटोला जोडे मारून निषेध नोंदवण्यात आला. मंत्री गिरीश महाजन यांची मंत्रिमंडळातून तात्काळ हक्कलपट्टी करावी अशी मागणी करत गिरीश महाजनांच्या फोटोला जोडे मारून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध नोंदवत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणादरम्यान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं नाही. या घटनेच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं निषेध नोंदवून जोरदार निदर्शनं करण्यात आली. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं आविष्कार 2026 अंतर्गत 18वं महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठीय संशोधन संमेलन भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलं आहे. हा संशोधन महोत्सव 28 ते 31 जानेवारी या कालावधीत संपन्न होणार आहे. या संशोधन महोत्सवात महाराष्ट्रातील कृषी व अकृषी अशा एकूण 26 विद्यापीठातील सुमारे 380 संशोधक विद्यार्थी, 527 संशोधक विद्यार्थिनी असे 907 विद्यार्थी तसंच 130 प्रतिनिधी, यामध्ये संघ व्यवस्थापक व विद्यार्थी कल्याण संचालक, परीक्षक यांचा समावेश आहे. तर विविध विद्यापीठाचे अधिकारी व कर्मचारी असे एकूण 1500हून अधिक व्यक्ती या संमेलनात सहभागी होतील. सहभागी विद्यार्थ्यांना त्यांच्या संशोधन क्षमतेचं सादरीकरण करण्यासाठी हे एक महत्त्वाचं व्यासपीठ असणार आहे. या संमेलनाच्या उद्घाटन व समारोप समारंभासाठी राज्यातील तसेच देशभरातील मान्यवर, शास्त्रज्ञ, प्रशासकीय अधिकारी व शिक्षण तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. परभणी शहरातील प्रसिद्ध हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांचा उर्स 2 ते 10 फेब्रुवारी दरम्यान साजरा होणार असून या कालावधीत दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होणार नाही याची दक्षता पोलीस विभाग, महापालिका, उपविभागीय कार्यालय, जिल्हा वक्फ कार्यालय, विद्युत विभाग, अन्न व औषध प्रशासन, आरोग्य, सार्वजनिक बांधकाम, आपत्ती व्यवस्थापन, RTO यांनी घ्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी दिले. उर्सात येणाऱ्या भाविकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कुठलीही अडचण आल्यास पोलीस, महापालिका, वक्फ बोर्ड किंवा उपविभागीय अधिकारी यांच्या नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आज यानिमित्त बैठक संपन्न झाली.
या बैठकीला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापक पवन खांडके आदींसह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीचे जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या संकल्पनेतून यंदाच्या उर्स यात्रेमध्ये प्रथमच सार्वजनिक उद्घोषणा प्रणाली म्हणजेच पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टीम ही एक आपत्तीपूर्व सूचना देणारी व्यवस्थापन यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे. याद्वारे प्रत्यक्ष घटनास्थळावर न जाता जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस अधीक्षक कार्यालय येथूनच जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक गर्दी व्यवस्थापनाबाबत कारवाई करणार आहेत. सदर यंत्रणा GSM प्रणालीवर कार्यान्वित करण्यात येत असून प्रत्यक्ष उरूस या ठिकाणी न जाता जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षक कार्यालयातून गर्दी व्यवस्थापनबाबत सूचना देता येणार आहेत. या यंत्रणेद्वारे 2 ते 3 किलोमीटरपर्यंत पब्लिक ॲड्रेसिंग सिस्टीमद्वारे कार्यान्वित करण्यात आलेल्या उद्घोषणा प्रणालीमधून अतितातडीची संदेश निर्गमित करता येतील, असंही यावेळी सांगण्यात आलं आहे. पाथरी तालुक्यातील जिल्हा परिषदेचे 5 गट आणि पंचायत समितीच्या 10 गणातून एकूण 79 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणूक विभागाच्या वतीनं आज ही माहिती देण्यात आली आहे. आज 27 जानेवारी रोजी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 145 उमेदवारांपैकी 66 जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. यात कासापुरी गटातून भाजपच्या अधिकृत उमेदवारानं माघार घेतली, तर देवनांद्रा गटातून शिवसेना शिंदे आणि भाजपच्या उमेदवारांनाही माघार घेतली असल्याचं निवडणूक विभागानं सांगितलंय. आता जिल्हा परिषदेच्या 5 गटासाठी एकूण 26 उमेदवार रिंगणात असून त्यात हातगाव गटात 4, देवनांद्रा 5, कासापुरी 7, बाभळगाव 7, तर सर्वात कमी लिंबा गटामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना अशी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. पंचायत समितीच्या 10 गणांमध्ये 53 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतील. त्यात हातगाव 7, रेणाखळी 4, देवनांद्रा 4, देवेगाव 5, कासापुरी 7, रामपुरी 5, बाभळगाव 6, कानसूर 7, लिंबा 3 तर वाघाळा 5 उमेदवार निवडणूक लढत आहेत. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त परभणी जिल्ह्यात स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान 30 जानेवारी ते 13 जानेवारी या कालावधीत विविध उपक्रमाच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. कुष्ठरोगाबाबत समाजात असणारा भेदभाव समाप्त करण्यासाठी आणि कुष्ठरोगांना वेळेत उपचार मिळण्याकरिता अभियानाच्या माध्यमातून प्रभावीपणे जनजागृती करण्यात यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी संबंधितांना दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आज स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाबाबत जिल्हास्तरीय समन्वय समितीची बैठक घेण्यात आली.
या बैठकीला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर पंढरीनाथ लक्कमवाड, शिक्षणाधिकारी, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा साथरोग अधिकारी, आशा समन्वयक आदींची उपस्थिती होती. परभणी येथील ब्रिजमोहनजी शोभारामजी शर्मा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं 26 जानेवारी रोजी घेण्यात आलेल्या मोफत कान, नाक, घसा तथा दंतविकार शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण 89 रुग्णांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये नाक, कान, घसा तज्ज्ञ डॉक्टर शिल्पा प्रशांत जेथलिया व दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर मिनल श्याम जेथलिया यांनी रुग्णांवर योग्य उपचार करून त्यांना मार्गदर्शन तथा मोफत औषधी देऊन समाधान केलं. शिबिरातील सर्व रुग्णांनी या चांगल्या कार्याबद्दल तसंच प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त सर्व डॉक्टर, स्टाफ व आयोजकांना शुभेच्छा दिल्या. नेहमीप्रमाणेच एका वर्षात 3 ते 4 मोफत आरोग्य शिबिरं, रक्त तपासणी शिबिर तथा मोफत औषधी वाटप करण्याचा मानस गोविंद शर्मा यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील ग्रामपंचायतीच्या कार्यकाळाबाबत राज्य सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 या कालावधीमध्ये राज्यातील अनेक ग्रामपंचायतीची मुदत संपणार असून अशा परिस्थितीत प्रशासकीय कामकाज सुरळीत सुरू राहावं यासाठी ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्यास मान्यता देण्यात आली. यात पाथरी तालुक्यातील 42 ग्रामपंचायतीची मुदत या कालावधी संपणार असल्यानं या सर्व ग्रामपंचायतीचा कारभार पुढील निवडणुकीपर्यंत प्रशासकाच्या हातात जाणार असल्यानं याबाबतचं परिपत्रक काढण्यात आलं आहे. परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयातील 1992 मधील 12वी विज्ञान बॅचच्या विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक स्नेह मेळावा रविवारी पिंगळी इथं आयोजित करण्यात आला. तब्बल 34 वर्षाच्या कालखंडानंतर वर्गमित्र तसंच मैत्रिणींची भेट झाली. सर्वजण महाविद्यालयीन जीवनातील आठवणीमध्ये रमून गेले. विद्यार्थ्यांच्या आदर सत्कारामुळे गुरुजन देखील यावेळी भारावून गेले. नांदेड रेल्वे विभागीय कार्यालय इथं 26 जानेवारी रोजी 77वा गणतंत्र दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कांबले हे होते. त्यांनी सकाळी राष्ट्रीय ध्वज फडकावून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांनी शिस्तबद्ध व देखणी परेड सादर केली. या परेडचं निरीक्षण विभागीय रेल्वे व्यवस्थापकांनी केलं. या कार्यक्रमाला राजेंद्र कुमार मीना यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी आदींची उपस्थिती होती. पूर्णा तालुक्यातल्या आहेरवाडीतील राजर्षी शाहू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात 77व्या भारतीय प्रजासत्ताक दिन मोठा उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7:30 वाजता मुख्याध्यापक नानासाहेब भालेराव यांच्या हस्ते तिरंगा ध्वजाचं ध्वजारोहण करून वंदना करण्यात आली. याप्रसंगी सरपंच शेषराव खंदारे, ऋषिकेश मोरे, बालाजी मोरे, विक्रम मोरे, बबन महाराज, राजू खंदारे आदींची उपस्थिती होती. सध्याचं देशातील वातावरण हे संविधानविरोधी होत आहे. या देशातील शेतकरी, कामगार, आदिवासी व कष्टकरी वर्गानं एकत्रित येऊन भारतीय संविधानाच्या रक्षणार्थ मनुवादी प्रवृत्ती विरोधात वज्रमूठ बांधली गेली तरच संविधानाचं रक्षण होईल, असं उद्गार आज पार पडलेल्या संविधान गौरव सोहळ्यामध्ये आंबेडकरवादी व विद्रोही साहित्यिक प्रतिमा परदेशी यांनी काढले.
त्या प्रमुख पाहुण्या म्हणून यावेळी बोलत होत्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त पूर्णा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ 24वा संविधान गौरव सोहळा सामाजिक क्षेत्रातील नेते तथा नवनिर्वाचित नगरसेवक प्रकाश कांबळे यांनी आयोजित केला. कार्यक्रमाचं उद्घाटन प्राध्यापक डॉक्टर आदिनाथ इंगोले यांच्या हस्ते करण्यात आलं, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उत्तम खंदारे यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.